पन्नास लाख मराठे ओबीसीत जाणार, आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना जरांगेंचा इशारा. राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी अशा नव्या वादाला सुरुवात झाली आहे. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी ओबीसी आरक्षणाबाबत मोठं भाष्य केलं. राज्यातील काही मंत्र्यांच्याच सहभागानं मराठा समाजाला बोगस कुणबी प्रमाणपत्र वाटप सुरू असल्याचा गंभीर आरोप विजय वडेट्टीवार यांनी पत्रकार परिषदेत केला. पन्नास लाख लोकांची ओबीसीत घुसखोरी होणार असल्याचं विधान काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी केलं. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना इशारा दिला. ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्यात त्यांना प्रमाणपत्र देण्याला आमचा विरोध नाही, परंतु राज्य सरकारनं काढलेल्या या अधिसूचनेमुळे ओबीसी, भटक्या विमुक्त आणि एसबीसी प्रवर्गातील आरक्षण धोक्यात आलंय. हा शासकीय अध्यादेश म्हणजे ओबीसींच्या हक्कावर दिवसा ढवळ्या टाकलेला दरोडा आहे. ओबीसी समाजाला नामशेष करण्यासाठी रचलेला घातक कट आहे, असा आरोप वडेट्टीवार यांनी केला. सध्या प्रत्येक तहसीलदाराला महिन्याभरात किमान हजार दाखले देण्याचे आदेश देण्यात आले. अशा पद्धतीनं तब्बल पन्नास लाख लोकांची ओबीसीमध्ये बेकायदेशीर घुसखोरी होणार आहे. आजवर किती बोगस प्रमाणपत्र वाटली गेली याची संपूर्ण श्वेतपत्रिका सरकारनं जाहीर करावी, अशी मागणीही वडेट्टीवार यांनी केली. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याला विरोध करणाऱ्यांना मनोज जरांगे पाटील यांनी इशारा दिला. जितका त्रास मराठ्यांना दिला तेवढं मराठे खोलात घुसतील, असं जरांगेंनी म्हटलंय. मराठा समाजानं कधी कुणाच्या आरक्षणाला विरोध केला नाही, पण मराठ्यांच्या आरक्षणाला जर विरोध होत असेल तर मग मराठे पण त्याला उत्तर देणार, असं जरांगेंनी स्पष्ट केलं. अगदी दोन दिवसांपूर्वीच मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी दिल्लीकडे कूच करण्याचे सुतोवाच केले होते. ओबीसी प्रवर्गातूनच मराठ्यांना आरक्षण देण्यावर जरांगे ठाम आहे. सध्या हैदराबाद गॅझेट आणि सातारा गॅझेटनुसार राज्य सरकारनं कुणबी नोंद असलेल्या मराठ्यांना प्रमाणपत्र देण्यास सुरुवात केली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्तेही काही मराठा बांधवांना याविषयीचं प्रमाणपत्र देण्यात आलं. नितीन गडकरी यांचं आरक्षणासंदर्भात मोठं विधान. राज्यात सध्या मराठा, ओबीसी आणि बंजारा आरक्षणाच्या प्रश्नावरून आरोप प्रत्यारोप होत असताना केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी आरक्षणाबाबत एक महत्त्वाचं विधान केलं. ब्राह्मण समाजाला आरक्षण दिलं नाही हे मी परमेश्वराचे सर्वात मोठे उपकार मानतो. एखादा माणूस हा जातीमुळे नव्हे तर त्याचं कर्तृत्व आणि अंगी असलेल्या गुणांमुळे मोठा होतो, असं गडकरींनी म्हटलंय. नागपूरमध्ये शनिवारी हलबा महासंघाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमादरम्यान गडकरींनी हे विधान केलंय. आज बेरोजगारी सर्वात मोठी समस्या आहे. शैक्षणिक प्रगती, आर्थिक प्रगती याबरोबरच सामाजिक प्रगती महत्वाची आहे. आरक्षणाचा प्रश्न जिव्हाळ्याचा आहे. मी माझ्या आयुष्यात या पन्नास वर्षात सगळ्यात जास्त प्रयत्न नोकऱ्या मिळवून देण्यासाठी केले. एक गोष्टीत आपण यशस्वी झालो की आपण अनेक लोकांच्या नोकऱ्या वाचवू शकलो आपण. त्यामुळे येणाऱ्या काळात हा संघर्ष चालू ठेवू. समाजाच्या सर्वांगीण विकास आणि प्रगतीसाठी नियोजनबद्ध कार्यक्रम आखण्याची गरज आहे, असंही गडकरी म्हणाले.